तुमची मुलं तुम्हाला खूप प्रश्न विचारतात का? एकच प्रश्न सारखा सारखा विचारून तुम्हाला भांडावून सोडतात का? मग मुलांच्या या प्रश्नांचं करायचं काय? मुलं इतके प्रश्न का विचारतात? का त्यांना इतके प्रश्न पडतात? मुलांच्या प्रश्नांना उत्तरं कशा पद्धतीने दिली गेली पाहिजेत आणि नाही दिली तर काय होतं? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी रंगोली, तुमची जवळची मैत्रीण. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, कारण तुमचं आणि तुमच्या मुलांचं नातं घट्ट करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. कोवळी मनं जेव्हा आसपासचा परिसर समजून घेत असतात, जाणून घेत असतात, तेव्हा त्यांच्या मनात नेमकं काय चालू असतं, एखाद्या गोष्टीकडे नव्याने पाहताना त्यांच्या मनात नक्की काय विचार चालू असतो, हे सगळं समजून घेण्याचा एकच प्रभावी मार्ग आहे आणि तो म्हणजे मुलांच्या भूमिकेत शिरून त्यांच्या मनाचा विचार करणं. आसपास पसरलेलं अथांग जग समजून घेण्याचा एक बेसिक प्रयत्न मुलं करत असतात. मुलांना किती प्रकारचे आणि किती वेगवेगळे प्रश्न पडत असतात नाही का? लहान मुलं इतकी हुशार असतात ना की एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू इतका वेगळा असतो की त्याचा विचार आपण देखील केलेला नसतो. त्यामुळं तर त्यांच्या प्रश्नांची कधी कधी उत्तरं देताना आपल्यालाच काही सुचत नाही. मुलं किती वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात नाही का? आई, पाऊस का पडतो? किंवा मग बाबा, चंद्र आपल्याबरोबर कसं काय चालतो? पक्षी उडतात, आपण का नाही बरं उडत? बापरे, किती प्रकारचे आणि वेगवेगळे प्रश्न मुलांना पडत असतात नाही? मुलांच्या एवढ्या प्रश्नांना उत्तरं देऊन देऊन आपण पालक थकून जातो आणि कधी कधी चिडतोही, ओरडतोही त्यांना की बास ग आता जरा गप्प बसती का, किती वेळचं बोलतीयस, तोंड कसं तुझं दुखत नाही, असंही म्हणतो. मुलांच्या प्रश्नांना उत्तरं देऊन देऊन आपण पालक अक्षरशः वैतागतो. आपलं तोंड दुखून येतं पण मुलांचे प्रश्न काही संपत नाहीत. मग मुलांना इतके प्रश्न का पडतात याचा कधी विचार केलाय का? जे पाहतात, ऐकतात ते सगळं त्यांना जाणून घ्यायचं असतं. आजूबाजूचं जग नव्याने समजून घेण्याचा प्रयत्न मुलं करत असतात. प्रत्येक गोष्ट त्यांना आत्मसात करायची असते. एक वयाच्या दोन ते पाच सहा वर्षामध्ये मुलांच्या मेंदूचा झपाट्याने विकास होत असतो. त्यामुळे हे अथांग पसरलेले जग समजून घेण्याचा एक प्रयत्न मुलं करत असतात. मुलांना प्रत्येक गोष्ट आत्मसात करायची असते आणि एखादी गोष्ट जोपर्यंत मुलांना समजत नाही तोपर्यंत त्या गोष्टीबद्दल वेगवेगळ्या प्रकारे मुलं सारखा प्रश्न विचारत राहतात. पण तेव्हा मात्र आपण वैतागून जातो. मुलं आपल्याला प्रश्न विचारतात म्हणजे त्यांना आपल्याला त्रास द्यायचा असतो का? तर नाही. आजूबाजूचं सगळं त्यांना समजून घ्यायचं असतं, सगळं त्यांना वेगवेगळं उमजून घ्यायचं असतं. मुलांना पडणारा प्रत्येक प्रश्न हा त्यांच्या मेंदूच्या विकासातली एक पायरी आहे. त्यामुळे मुलं जितके जास्त प्रश्न विचारतील तितका जास्त त्यांचा मेंदू विकसित होणार आहे, तितकी मुलं जास्त हुशार होणार आहेत, त्यांची ऑब्झर्वेशन पॉवर वाढणार आहे. त्यामुळे आपण पालकांनी मुलांना छान आनंदाने आवडीने उत्तरं द्यायला हवीत. त्यांना प्रश्न विचारायला उलट आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. पण पालकांनी त्यांच्यावर चिडण्यापेक्षा आणि ओरडण्यापेक्षा त्यांना छान आवडीने प्रेमाने उत्तरं देणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा असंही होतं की मुलं असा काही प्रश्न विचारतात ना, त्याचं उत्तर आपल्यालाच देता येत नाही. त्यावेळी मात्र मग आपली अजून जास्त चिडचिड होते. मुलांना कशा पद्धतीने उत्तरं दिली गेली पाहिजे, मी माझा एक अनुभव तुम्हाला शेअर करते. मला माझ्या मुलीला सोबत घेऊन रोज देवाला नमस्कार करण्याची सवय. रोजच्या सवयीप्रमाणे एकदा मी तिला देवघरात घेऊन गेले आणि तिचं चालू होतं म्हणजे इकडे तिकडे पाहणं, ती काही शांत बसत नव्हती. तर तिने एक मूर्त पाहिली आणि तिने मला विचारलं की आई हे काय आहे? तर मी तिला म्हटलं हे भगवान श्रीकृष्ण आहेत. हो, मग हे बॉय आहे का? तर म्हटलं हो. मग तिचा पुढचा प्रश्न पहा बरं का, म्हणते हा बॉय आहे का, मग याला मिशा नाही आहे का? <laughs> असा प्रश्न जर तुमच्या मुलांनी तुम्हाला विचारला तर तुम्ही याच्यावर काय उत्तर द्याल हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी तुम्हाला माझं उत्तर देते. थोडा वेळ शांत बसले आणि मग तिला म्हटलं हा हा बॉय आहे पण हा अजून बेबी आहे ना, हा छोटा आहे, जेव्हा तो तुझ्या बाबांना एवढा होईल ना तेव्हा त्याला मिशा येईल. हो, बाबांना एवढं झाल्यावर येते मिशा. मग म्हटलं हो. म्हणजे असं की मुलं कुठला प्रश्न कधी विचारतील काहीच सांगता येत नाही. इतकी मुलं हुशार असतात. असंही कधी कधी होतं की अगदी पाहुण्यांमध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी आपण असेल त्यावेळी सुद्धा मुलं वेगवेगळे प्रश्न विचारतात आणि आपणच गोंधळात पडतो की आता याला काय उत्तर देऊ. त्यावेळी मात्र मग तुम्ही आता आपण नको बोलूया, मी घरी गेले की मग तुला याचं उत्तर देईल, किंवा आपण थोड्या वेळाने गाडीत बसल्यावर मी तुला याचं उत्तर देईल, असं सांगून मुलांचं समाधान करा. पण मुलांना गप्प बस ग असं म्हणून त्यांना प्लीज थांबवू नका, नाहीतर मग मुलांच्या मेंदूच्या विकासामध्ये आपण कुठेतरी अडथळा आणतोय असं होतं. बऱ्याचदा मुलं विचारतात की आकाश निळं का असतं? मग त्यावेळी सूर्यप्रकाशामध्ये निळा रंग जास्त आहे म्हणून आकाश निळं असतं. इतकं साधा सरळ उत्तर आपण मुलांना द्यायचं आहे. उत्तर आपलं उत्तर नेहमी लॉजिकलीच असलं पाहिजे हे काही गरजेचं नाहीये, पण निदान थोडंसं मुलांच्या मनाचं समाधान होईल, मुलं शांत होतील आणि मुलांची ऑब्झर्वेशन पॉवर आणखी वाढेल याचा प्रयत्न आपण करायला हवा. मुलांना ओरडण्यापेक्षा मुलांना समजेल अशा भाषेत, मुलांना उमजेल अशा भाषेमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. त्यामुळे मुलांच्या प्रश्नांना उत्तर देणं खूप गरजेचं आहे. कधी कधी असं होतं की आपल्याला मुलांच्या प्रश्नांचं उत्तर माहीत नसतं, त्यावेळी हां तू छान प्रश्न विचारलास हा, पण मला याचं उत्तर माहीत नाही असं स्पष्ट सांगा आणि चल मग आपण एकत्र मिळून ह्या प्रश्नाचं उत्तर शोधू असं म्हणा. मग मग त्या प्रश्नाशी रिलेटेड असणारी एखादी व्हिडिओ मुलांना लावून द्या, त्या प्रश्नाशी रिलेटेड असणारी एखादी गोष्ट टी व्हीवर मुलांना लावून द्या. एकत्र मिळून पुस्तकांमधून त्याचं उत्तर शोधा आणि मग उत्तर मिळाल्यानंतर ना त्या गोष्टीच्या बद्दल किंवा त्या प्रश्नाबद्दल एकमेकांबरोबर चर्चा करा. हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे बरं का, मस्त प्रश्न विचारला होता तू, याचं उत्तर मला सुद्धा येत नव्हतं, किती हुशार आहेस गं तू, तुला कसं काय वाटलं असं विचारावं, असं म्हणून मुलांच्या प्रश्नांना प्रोत्साहन द्या. यातून मुलं आणखी उत्तेजित होतील, आणखी ऑब्झर्वेशन पॉवर त्यांची डेव्हलप होईल. वेगवेगळ्या पद्धतीने मुलं प्रश्न विचारायला लागतील, नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्याचा मुलं प्रयत्न करत राहतील. मला मान्य आहे, घरातले कामं करून आई दमलेली असते, बाहेरून बाबा वैतागून आलेले असतात. बऱ्याच ठिकाणी तर आईसुद्धा वर्किंग वुमेन असल्यामुळे तिला घरातलंही करायचं असतं आणि बाहेरचंही करायचं असतं, यातून ती वैतागलेली असते. पण हे त्या गोड गोंडस मुलांना नाही ना हो समजत. हे अथांग पसरलेले जग जे त्यांच्यासाठी नवीन आहे, त्यातली प्रत्येक गोष्ट मुलांना फक्त समजून घ्यायची असते, जाणून घ्यायची असते की पक्षी उडतात मग आपण का नाही उडत. त्यावेळी गणपती बाप्पाने त्यांना पंख दिलेत, आपल्याला नाही ना दिले पंख, आपल्याला त्याच्याऐवजी हात आणि पाय दिलेत, म्हणून आपण उडू शकत नाही. इतकी छोटी छोटी उत्तरं द्यायची आहेत. अशी इतकी छोटी छोटी आणि साधी उत्तरं मुलांना दिली ना तरी मुलं शांत बसतात. आणि एका प्रश्नाचं उत्तर दिलं ना की मुलं दुसरा प्रश्न शोधण्यामध्ये लागतात, त्यामुळे त्यांच्या मेंदूला चालना मिळते. आपण जर आधीच्याच प्रश्नाला त्यांना थांबवलं तर पुढचा प्रश्न कधी येणारच नाही. त्यामुळे मुलांना समजून घ्या, मुलांच्या प्रश्नांना समजून घ्या, शक्य होईल तितकी उत्तरं द्या. जिथे उत्तर द्यायला जमणार नाहीये तिथं त्यांना थोडंसं शांत करा, आपण नंतर याच्यावर बोलू किंवा थोडा वेळ थांब, आपण नं-, मी तुला नंतर उत्तर देतो, असं तुम्ही सांगू शकता. तुम्ही मुलांच्या प्रश्नांना उत्तरं दिली तर मुलांची कल्पनाशक्ती वाढणार आहे, मुलांची ऑब्झर्वेशन पॉवर वाढणार आहे, मुलांना नवीन काहीतरी शोधण्याची, नवीन काहीतरी शिकण्याची इच्छा निर्माण होणार आहे आणि यातूनच मुलांचा विकास होत असतो. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यातून मुलांची डेव्हलपमेंट सुरू होत असते. त्यामुळे पालक म्हणून आपली खूप मोठी जबाबदारी आहे. शाळेतच फक्त जाऊन मुलं शिकतात असं नाहीये, खूप छोटे छोटे अनुभव आहेत जे मुलांना विकसित करत असतात. त्यामुळे मुलांना बोलू द्या, व्यक्त होऊ द्या, त्यांना मोकळं होऊ द्या, त्यांना प्रश्न विचारू द्या. यातूनच तुमचं आणि तुमच्या मुलांचं नातं घट्ट होणार आहे आणि हेच तर आपल्या चॅनलचं उद्दिष्ट आहे, नाही का? त्यामुळे तुमच्या मुलांशी बोलत राहा, छान आनंदात राहा, एकमेकांबरोबर छान वेळ घालवा. कितीही दमलेले असू द्या, कितीही वैतागलेले असू द्या, दिवसभरातला ठरवलेला वेळ मुलांना देण्याचा प्रयत्न करा, तर तुमचा आणि तुमच्या मुलांमध्ये छान विश्वास निर्माण होईल. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमची मुलं तुम्हाला प्रश्न विचारतात का, किंवा तुमच्या मुलांनी असा आत्तापर्यंत कोणता प्रश्न विचारलाय ज्याने तुम्हाला गोंधळात टाकलंय, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घेत राहा. धन्यवाद.